दिवंगत अभिनेत्री ashwini ekbote यांचा लेक आणि अभिनेता शुभंकर एकबोटेने काही महिन्यांपूर्वीच अभिनेत्री अमृता बनेसोबत लग्नगाठ बांधली होती. ashwini ekbote यांच्या निधनानंतर त्यांचे पती वासुदेव एकबोटे यांनी शुभंकरला मोठं केलं. काही महिन्यांपूर्वीच अमृता सासूबाईंबद्दलही व्यक्त झाली होती, पण आज सासऱ्यांच्या वाढदिवशी ती त्यांच्याबद्दल व्यक्त झाली आहे. सून आणि सासरे यापेक्षा त्यांच्यात बापलेकीचं नातं आहे असं दिसून येत आहे. काही गोड फोटो शेअर करत तिने सुंदर कॅप्शनही लिहिलंय. आपण जन्माला आल्यावर कोणती माणसं आपल्या आयुष्यात येणार याचा चॉईस आपल्याकडे नसतो. त्यामुळे माझ्या प्रारब्धात असलेली आणि देवाने फारच विशेष चॉईस करून पाठवलेल्या खास व्यक्तींमधली ही माझ्या आयुष्यातली खास व्यक्ती म्हणजे माझे सासरे वासुदेव एकबोटे. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज जेव्हा मला सगळे म्हणतात की छान, मनमोकळे आणि कूल आहे तुझे सासरे, तेव्हा एक पैसा भारी नक्कीच वाटतं. पण त्यासोबत त्यांचं असं असण्यामागे देवाने चॉईस करून पाठवलेली माणसं यांनी आपल्या आयुष्यात धरून आणि टिकून ठेवण्यासाठी ते जे मानसिक, शारीरिक आणि वैचारिक कष्ट घेतात याचा खरंच खूप हेवा वाटतो. असा सहज आणि सोपेपणा मला आणि शुभंकरला वारसा म्हणून मिळालाय, त्यासाठी thank you. वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा, असं अमृताने कॅप्शनमध्ये म्हटलंय. यंदाच्या एप्रिल महिन्यात अमृता आणि शुभंकरने लग्न करून आयुष्याला नवी सुरुवात केली. तर सध्या अमृता स्टार प्रवाहाच्या प्रेमाची गोष्ट या मालिकेत झळकते. कन्यादान या मालिकेत शुभंकर आणि अमृताची जोडी जमली होती. तुम्हाला अमृता आणि सासऱ्यांमधला हा बॉन्ड कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.